श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पार्श्वभूमीवर यंदा पुण्यात एक अनोखी व सामाजिक उपक्रमानं नटलेली दहीहंडी पाहायला मिळाली. जेधे सोशल वेल्फेअर फाउंडेशन आणि इंद्राणी बालन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार पेठेतील जेधे मॅन्शन पंचमुखी मारुती मंदिर परिसरात अभिनव बालगोपाल सायकल दहीहंडीचं आयोजन करण्यात आले. या विशेष दहीहंडीत तब्बल दोनशे सायकलींची व्यवस्था करण्यात आली होती. दहीहंडी फोडल्यानंतर शंभर सायकली अतिदुर्गम भागातील विद्यार्थ्यांना तर उर्वरित शंभर सायकली पुणे शहरातील गरजू विद्यार्थ्यांना प्रदान करण्यात आल्या. कार्यक्रमाला पुण्याचे उद्योगपती पुनीत बालन हे देखील उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी काय म्हटले पाहूयात.
पारंपरिक पद्धतीने दहीहंडी साजरी होते, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मला आनंद आहे. आता इकडचे इकडचेच उपक्रम बघा, फक्त पारंपरिक नाही पण याच्यातून सामाजिक भान ठेवून ही दहीहंडी साजरी झाली. आज वेल वेला भोर तालुका इथे पाहिलं तर दोनशे मुलांना, गरजू विद्यार्थ्यांना आपण सायकल वाटप केलं आहे, जेधे फाउंडेशन असेल किंवा इंद्राणी बालन फाउंडेशन त्यांच्या माध्यमातून. आणि संध्याकाळी साडेतीन वाजतापासून लाल महल चौक इथे ऐतिहासिक चौकात ऐतिहासिक दहीहंडी तर होणारच आहे, मागच्या वर्षीपासून होतीये. पंचवीस मंडळ सव्वीस मंडळ एकत्र येऊन दहीहंडी करत आहे, पण ह्या वर्षी वेगळं आहे. ऐतिहासिक चौकात ऐतिहासिक दहीहंडी आणि डीजे मुक्त दहीहंडी होणार आहे, ज्याच्यात ढोल ताशा असेल, प्रभात बँड असेल, उज्जैनचं महाकाल चं थीम असेल आणि संध्याकाळी बँजो ह्या यांच्या वाद्यावर पारंपरिक पद्धतीने दहीहंडी साजरा होईल.
पुण्यात एकूण किती ठिकाणी दहीहंडी होणार आहे पारंपरिक पद्धतीने?
आता बघा, दोन ठिकाणी तर मला माहिती आहे की कारण आम्हीच ऑर्गनाईज केले आणि आमचं अपेक्षा अशीच आहे की दरवर्षी लोकांनी पारंपरिक पद्धतीने दहीहंडी साजरा करावी.
अ, पुण्यात गणपती विसर्जनामध्ये दोन गट निर्माण होत आहेत, त्याबद्दल काय सांगाल सर?
नाही, दोन गट काही निर्माण होत नाहीये.
कोण सकाळी लवकर सातच्या अगोदर पण.
हे बघा, मी एकच सांगेल, सर्व गणेश मंडळ किंवा सर्व गणपती हे मानाचे आहेत. हे क्रमांक हे फक्त व्यवस्थेचा भाग आहे, पण सर्व गणपती हे मानाचेच आहेत. आम्ही सगळेजण एकत्र बसून याच्यावरून तोडगा काढू.
सर, आपण भाषणात उल्लेख केला की ही जी प- पथकाची मुलं आहेत ही कुठे ड्रग्ज घेत नाहीत किंवा पब्समध्ये जात नाहीत, नेमकं काय ते?
नाही नाही, माझं म्हणणं असं आहे की तुम्ही पुण्याची कल्चर पाहिली तर सध्या अनेक वर्षापासून आपण पाहतोय की हे सगळे वळण झाले की आज यंग जी तरुणाई आहे ती पबकडे आकर्षित आहे. पबमध्ये काय काय गोष्टी होतात सगळ्यांनाच माहिती, सांगायची गरज नाही. पण आज पुण्यात तुम्ही विचारलं तर सत्तावीस हजार हे रजिस्टर्ड ढोल ताशा वादक आहेत, मुली असतील मुलं असतील, हे सत्तावीस हजार आहेत. हे एक महिना एक महिना पन्नास दिवस आधीपासून हे प्रॅक्टिसला लागतात, ढोल ताशाच्या नादीला लागतात आणि बाप्पाच्या चरणी चांगल्या सेवा देतात. आणि त्यांचं जे व्यसन त्यांना लागलं आहे ते चांगलं व्यसन आहे की ढोल ताशा वाजण्याचं व्यसन आहे, असं माझं म्हणणं आहे.